बागलाण विधानसभा मतदारसंघात आपण फिरता फिरता आता जैतापूर या गावामध्ये आलो आहोत. आपण जे या ठिकाणी बघितलं तर सिमेंट कॉन्क्रीटचा रोड झालेला आहे. काय नाव बाबा तुमचं?
शंभा सोनवणे.
कुठले राहणार आहे?
इथलं.
जैतापूरचे.
जैतापूरचे.
हा रोड कधी झाला?
हे पावसाळ्यामध्ये.
पावसाळ्यामध्ये झाला. कोणाच्या माध्यमातून झाला? आमदारांच्या का कोणाच्या?
हा, आमदाराकडून.
काय नाव आहे आमदाराचं?
काय माहिती आहे आपण, दिलीप बोरसे.
दिलीप दिलीप बोरसे त्यांच्या माध्यमातून झाला.
हा,
दिलीप बोरसे यांच्या माध्यमातून झालेला आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर आता शेतीची कामं चालू आहेत. काही दिवसात कांदे लागण चालू होईल या भागामध्ये आणि काही महिला दिसत आहे, लसूण फोडण्याचं काम बहुतेक चालू आहे असं आपण बघू शकतो. काय नाव ताई तुमचं?
वैशाली कुंडार.
कुठलं राहणार आहे?
जैतापूर.
जैतापूर. त्या शासनाची योजना आहे ताई, लाडकी बहीण योजना, पोहोचली का तुमच्याकडे?
मग पोचले ना.
पोहोचली? किती पैसे मिळाले?
7,500.
7,500. काय केलं, दिवाळी साजरी केली?
आणि मग दिवाळी.
हा, दिवाळी साजरी केली. जे आमदार आहेत ताई, त्यांच्या माध्यमातून जे विकास कामं असतील ते होतात का या भागामध्ये?
मग होतात ना.
होतात का?
हा.
मग आता तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे दिले शासनाने. आमदार इकडे आल्यावर भाऊबीजेला बोलवलं का त्यांना?
भाऊबीजला मी तिकडे गावाला निघून गेले तेव्हा.
आजी, काय नाव तुमचं? तुमचं काय नाव?
अनुसयाबाई.
अनुसयाबाई. तुमच्या गावात रोड असतील, पाण्याची व्यवस्था ती आहे का?
हा.
सगळं आहे?
हा.
कोणी केली? आमदारांनी केली का कोणी केली?
आमदारने.
आमदारनी करा. कोण आमदार आहे? दिलीप बोरसे.
हा.
मग आता कोण यायला पाहिजे?
आता काय, आता कोणी आहे आता लोक मतत ना.
बरोबर. आपण आता जो आमदार काम करेल तो यायला पाहिजे ना परत?
येवायला पाहिजे ना.
निवडी यायला पाहिजे.
हा.
मग परत कोणाला मतदान देशील? दिलीप बोरसेला?
ती काय काँग्रेसला देऊ ना आम्ही.
काँग्रेसला. आणि ते पैसा तर येशी देतात लाडकी बहीण ना पैसे.
लाडकी बहीण ना कोण?
हे दिलीप बोरसे.
ते ना.
हा.
पाहिजे.
तुला नाही माहिती?
नाही माहित.
घरात कोण कोणाला भेटणार?
हं?
घरात?
घरात काय आम्हाला या इथला खोल्याचा बटाच मिळाला.
सगळ्याला भेटणार.
हं.
मग चांगला आहे का सरकार? काय वाटत आता?
काय पैसा दिसणे आता काय कर माग आणि काय नाही ना.
पैसा द्यायचे.
या ठिकाणी गावात आपण जैतापूर या ठिकाणी फिरत असताना रोड देखील चांगले आहेत, रस्ते या ठिकाणी आताच झालेले असावेत. काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संपर्क करणार आहोत. काय गावाचं नाव आहे?
जैतापूर.
जैतापूर.
जैतापूर. जैतापूर इथून.
तुमचं काय? काय करता शेती?
शेती.
हा रोड झालेला आहे, कधी झाला?
आताच झालं तर झालं.
यंदाच. यंदा झाला. अजून काय काय झालं? सभामंडप अशा काही व्यवस्था झाल्या का गावामध्ये?
सभा मंडप आहे ना.
आहे.
हां.
कोणाच्या? बागलान विधानसभाचा आढावा घेता घेता आपण थेट साक्री तालुक्याच्या सीमेवर पोहोचलो आहोत आणि साक्री तालुक्याची सुरुवात या बोराटा गावापासून होते आणि सटाणा तालुक्याची हद्द या बोराटा गावामध्ये होते आणि त्याच पद्धतीने आपण बोराटा या ठिकाणी आलेलो आहोत. संध्याकाळी 4 वाजलेले आहेत. काही तुरळक नागरिक आपल्याला, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बसलेले दिसत आहेत. या साईडला आपण बघितलं तर साक्री तालुक्यामध्ये आपण प्रवेश करतो आणि या ठिकाणी बघितलं तर काही ज्येष्ठ नागरिक आहेत. काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
नंदकिशोर सोमनाथ सूर्यवंशी.
कुठले राहणार आहे?
बोराटे.
बोराट्याचे. काय करतात शेती?
शेती कर.
या ठिकाणी रस्ते, पाणी, सभामंडप अशा काही व्यवस्था आहेत का?
अशा काही नाही म्हणजे.
कामं काही झालेली आहेत का? पाण्याची व्यवस्था?
हा, पाणी बिनीचा व्यवस्था पण अशा.
पाण्याची व्यवस्था नाही, टाकी झालेली आहे पण ते काही नाही उपयोग नाही.
काय झालं?
ते टाकी झालेले आहे पण ते काय नाही, ते काय कामाचे नाही, ते काही काम नाही, अजून काम नाही चालू करत ते.
काम नाही का?
हा.
या भागाचे आमदार होते दिलीप मंगळू बोरसे, या भागात येतात का कधी?
येते येते बा, ते काय कामात राहतो मग तवळ येते ते, नाही तसं काही नाही येत.
हा, असं नाही.
हां.
आता पुन्हा एकदा मतदान होणार आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हां, माहिती आहे.
काय वाटतं, पुन्हा तेच हवेत का बदल व्हायला पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
ते आम्हाला आता ते नाही सांगता येणार ते.
आपण
गावातला निदान करायला पाहिजे आम्हाला, गाव तरुण घेतील तवळ मग द्या कोणाला द्यायचे ते.
तर तेव्हा पण मग त्यांच्या माध्यमातून झाले असतील ना कामं काही, या असे रस्ते म्हणा.
रस्ते बी ते दिलीप मग ते तिकडे परशुरामचं मंदिर बांधलेले आहे.
हा.
रस्ते ते हे रस्ते ते केलं होतं पण ते काय गेलं खराब होऊन एक वर्ष बी पण.
हा. तुमचं काय नाव बाबा? ऐकायला येत नाही. अजून काही नागरिक आहेत. तुमचं काय नाव? या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, परंतु बोलण्यात इच्छुक नाही. एक किराणा दुकान दिसत आहे, त्या ठिकाणी आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. मावशी, दुकान सांभाळता का? जी लाडकी बहीण योजना पोहोचली का तुमच्या घरापर्यंत? लाडक्या बहीण, तुमच्या घरात कोण आहे?
नाही.
सुनबाई वगैरे आहे का? मग त्यांना भेटले का लाडक्या बहिणीचा लाभ?
नाही.
फॉर्म नाही भरला?
नाही भरला.
नाही भरला का? बरं भरला
<chuckles> आता मला येतच नाही तर काय भरू?
नाही नाही नाही, तुमच्या घरात ज्या सुनबाया वगैरे असतील, तुमच्या घरात महिला असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचले का ते पैसे भेटले का?
हं? हा. नाही ना, तसे बी भरेल नाहीत ना.
त्यांची बी भरेल नाही.
नाही.
कधी भरेल?
आता कशाला माहिती आहे माट राहू, मला ते येतच नाही.
दुकान.
हा.
हां.
मला तेव्हा आता काहीच माहिती नाही तर मग काय.
आता दादा, तुम्ही आईला विचारले.
अजून काही नागरिक या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संपर्क करूया. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था दिसत आहे, रस्ते दिसते आहेत, परंतु या ठिकाणी अजून काय विकास होणार? काय नाव तुमचं?
50 सुरेश.
कुठले राहणार?
बोराट.
बोराट्याचे. मतदान होणार आहे माहिती आहे का 20 तारखेला?
हा. 20 तारखे.
या भागाचे आमदार होते, त्यांनी काय कामं केले का?
कामा चालू आहेत, पण काही काही बाकी बाकी केले केले नाही. रस्ता
बाकी रस्ते वगैरे झाले का?
रस्ता अजून चालले नाही ना.
काही चालू आहेत का त्यांच्या माध्यमातून?
हा, मग चालू आहेत काही रस्ता चालू आहेत, काही काही चालू आहेत काही.
हं. पुन्हा काय वाटतं, दीपिका चव्हाण आहेत, ते पुन्हा उमेदवारी करताय, दिलीप मंगळू बोरसे, काय वाटतं पुन्हा होतील का आमदार या भागातले?
हां. हा. आता आता रस्ता कामं करावं लागेल, म्हणजे आमदार निवड निवड येते त्या.
निवडून येतील.
बरं.
बागलान विधानसभेचा आढावा घेता घेता आपण मांगीतुंगी या ठिकाणाहून या मार्गाने जात असताना जाळगोडवाडा असेल किंवा मग बोराडा असेल, सटाणा तालुक्यातलं शेवटचं गाव, त्या भागातून आपण आता थेट आलियाबाद या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि या साईडला आपण बघितलं तर साई कम्प्युटर महाई सेवा केंद्र आहे. त्या ठिकाणी काही नागरिक आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत. त्या ठिकाणी आपण फिरून आणि या भागात काय विकास झाला, काय विकास होणं गरजेचं आहे, तो आढावा आपण एकंदरीत या ठिकाणी घेणार आहोत. काय नाव तुमचं?
आम्ही इथले नाही सर.
कुठले?
आम्ही तिकडे गोवाळकरचे.
गोळवळकडचे, पण सटाणा तालुक्यातले ना? काय या ठिकाणी काही झालं का? कामं झालीत का?
यांना विचारा, मला काय एवढं बोलतात नाही.
नाही नाही नाही, तुमच्या भागात झाले का?
ते चालू आहेत, तेवढे तेवढं रस्ते चालू आहेत.
रस्ते रस्ते चालू आहेत.
हां हां.
कोणाच्या माध्यमातून झाले?
ते आपल्याला काय तेवढं सांगता येणार नाही.
नाही, पण आमदारांच्या माध्यमातून झाले, कोणाच्या माध्यमातून?
ते मला नाही तेवढं सांगता येणार आमदार.
तुमचं काय नाव?
मोळांगी.
इथलेच राहणार आहे? हां, कुठले पण गावात नाव?
बाहेरगाव. मोळांगी.
मोहांगी, सटाण्यामध्येच येतं. 20 तारखेला मतदान होणार आहे.
हां.
काय काय वाटतं एकंदरीत?
काय कामं वगैरे चांगलं चालू आहेत.
आमदार चांगले चालू आहेत.
हां.
कोणाच्या माध्यमातून झाले?
हां, आपला मोदी सर.
आमदार हा नरेंद्र मोदी सरकारच्या, त्याच नरेंद्र मोदी सरकारच्या पक्षाचे आमदार होते तुमच्या भागात, दिलीप मंगळू बोरसे, त्यांच्या माध्यमातून झाले का काही काम?
हां हां. हां, मग कामं झाले.
कामं झालेले आहेत. लाडकी बहीण योजना पोहोचली खेडोपाडी?
हां, मग लोकांना पोचले.
पोहोचले. तुमचं काय नाव आहे?
पण तिथले
आहे, पण मग तुमच्या गावात पोहोचले का कामं?
हा मग.
पोहोचले, योजना पोहोचले.
हो.
अजून काही या ठिकाणी नागरिक दिसत आहेत, तरुण दिसत आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करूया. कुठले राहणारे, कुठले?
गोळवाड.
गोळवाड. इथून जवळ आहे का? गाव जवळ आहे तुमचं?
हो.
काय एक युवा म्हणून काय वाटतं, आता मतदान होणार आहे, कसा आमदार आहे?
ते त्याच्याविषयी मला काय माहीत नाही.
आपण एक आमदार कोण होते या तुमच्या भागात माहिती आहे का?
दिलीप बोरसे.
दिलीप मंगळू बोरसे होते. काय या ठिकाणी आपण बागलान विधानसभेचा आढावा घेता घेता मांगीतुंगी या भागातून थेट आलियाबाद या ठिकाणी पोहोचलो आहोत. आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर एक दुकान आहे, ज्येष्ठ नागरिक मंडळी या ठिकाणी बसलेले आहे. आपण त्यांना विचारूया, काय नाव बाबा?
वामन काळ.
कडला राहणार?
आटला.
आलियाबाद ना?
हां.
आता मतदान होणार आहे, माहिती आहे का तुला?
हां.
कोण कोण उभा उमेदवार? दिलीप मंगळू बोरसे, दीपिका चव्हाण.
हां.
काय वाटतं यावेळेस दिलीप बोरसे होता, त्यांनी माध्यमातून कामं होईनात का काही?
काय करणार ते काय नाही, करायला पाहिजे कामा.
तुमचं तुमचं काय नाव?
संदीप रमेश गांगुर्डे.
काय करता? शेती?
हां, शेतीच.
झाले का या ठिकाणी विकास कामं काही? सभा मंडप असतील, पिण्याचे पाण्याची व्यवस्था झाले त्यांच्या माध्यमातून?
हा, झालं ना काय. हां हां, झालं झालं.
पुन्हा एकदा होतील का दिलीप मंगळू बोरसे आमदार, वाटतं का?
अंदाज आहे, पण आता समजेल बरं.
अंदाज आहे.
हां.
दीपिका चव्हाण आहे दुसऱ्या बाजूने, काही अपक्ष आहेत, राजेंद्र चौरे आहेत.
आता हां, आता मतदानवरतीच आहे सर.
करायला पाहिजे.
मतदानवरती आहे. पण मग ज्या शासनाच्या योजना आहे, लाडकी बहीण योजना वगैरे, त्या पोचल्या का बरोबर?
हां, नाही पोचले ते.
पोचल्या का?
हां.
मग त्या जोरावर लाडक्या बहिणी निवडून देतील का, वाटतं का?
अंदाज आहे बा.
अंदाज आहे. तुला काय वाटतं दादा?
मी एक ग्रॅज्युएशन हे तर ग्रॅज्युएशन झाले माझं, LLB पण चालू आहे, MA पण झालेलं आहे माझं.
ग्रॅज्युएशन झालं. हं, हं,
तर भरपूर ठिकाणी मी इंटरव्ह्यू पर्यंत पोचतोय.
हां,
पोचतो, पण हे जे BJP सरकार आहे नाही का, त्यांच्या माध्यमातून पोचतोय, पण तिथं भरपूर काही भ्रष्टाचार हे ते हे घेऊन त्याच्यामुळं काही BJPची दाट शक्यता कमी आहे इकडं.
हं, हं. नाही, पण मग जे उमेदवार आहेत ते तळागाळापर्यंत पोहोचतात का, जे आमदार होते ते?
आमदार फक्त काय आहे, आता 5 वर्षानंतर येत आहे सर इथं.
हम्म,
5 वर्षानंतर कुठं राहतात तेच माहिती नाही आम्हाला.
हम्म. आताच येतं निवडणूक.
आता निवडणुकीच्या टायमाला येतात फक्त.
तुमचं काय नाव?
सुनील पंडित सर.
इथलेच राहणार आहे.
हा, इथले.
काय वाटतं यावेळेस दीपिका चव्हाणला लोक स्वीकारतील किंवा मग दिलीप मंगळू पुन्हा येईल?
दिलीप मंगळू बोरसेच पुन्हा येईल. मी पण तिथंच शिकलो मी पहिली ते दहावीपर्यंत.
दिलीप. हां. कुठं?
दिलीप मंगळू बोरसे तिथं लाडूला.
शाळेवर. काय वाटतं, माणूस कसा आहे किंवा मग त्यांच्या माध्यमातून विकास कामं झालेत का?
हा, चांगला आहे. ते कामा बिमा काय पाहणे नाही, पण बोला चालायला चांगला आहे पण असं चांगला माणूस आहे.
हं. चांगला माणूस. मग त्यांच्याबरोबर लोक उभे राहतील का?
राहते ना, उभी राहते.
राहतील उभे. या भागामध्ये हा जो रस्ता आहे, हा रस्ता गुजरात राज्याला जोडणारा आहे, त्याची अवस्था कशी आहे का?
हां, आहे मोरे थोडा खराब आहे बाबुण्यापासून तिथंपर्यंत, पण इथं चांगले आहे बा असं.
या ठिकाणी चांगला या ठिकाणी सभामंडप असेल, गावामध्ये पिण्याची व्यवस्था असेल, लाडकी बहीण योजना असेल, त्या सर्व योजना पोहोचल्या का शासनाच्या माध्यमातून?
पोचल्या ना. हां.
पोहोचल्या. या ठिकाणी लाडकी बहीण योजना असेल त्या माध्यमातून योजना पोहोचलेल्या आहेत. परंतु त्या युवकाचं म्हणणं आहे की जे आम्हाला पुढं नोकरीसाठी प्रयत्न करावे लागतात ते शासनाच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत पोहोचत नाही. परंतु या ठिकाणी बघितलं तर दिलीप मंगळू बोरसे यांच्या माध्यमातून काही कामं झालेली आहेत, असं देखील या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं आहे. बागलान विधानसभेचा आढावा घेता घेता आपण आलियाबादनंतर थेट गुजरात हद्द ज्या ठिकाणी समाप्त होते त्या मार्गावर आहोत आणि या ठिकाणी आपण बघितलं तर बाभुळणे पैकी एक पाडा आहे आणि त्या ठिकाणी काही टपरीवर, सलूनच्या दुकानावर काही तरुण बसलेले आहेत. त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत आणि एकंदरीत या भागाचा काय विकास झाला, काय विकास होणं गरजेचं आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव तुमचं? तुझं नाव तर सांग.
सुनील चौधरी.
काय करतो?
काय नाही, शेती करतो घरी.
शेती करतो. तुमचं काय नाव?
साहेब.
काय सांगाल आता विधानसभा निवडणूक होणार आहे, माहिती आहे तुम्हाला?
हां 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 हां.
20 तारखेला मतदान होणार आहे. काय वाटतं कोण उमेदवार आहे?
कोण निघस, कोण काय आता कोण निघस ती कोणाला सांगा.
नाही नाही नाही, पण उमेदवार कोण कोण आहे?
त्या गंज <laughs> काय.
दिलीप मंगळू बोरसे आहेत, दीपिका चव्हाण आहेत, परत अपक्ष आहेत.
हा. चल.
काय वाटतं या 5 वर्षामध्ये जे आमदार होते त्यांच्या माध्यमातून काही कामं झाली?
हां, हां.
सभामंडप असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, गावांतर्गत रस्ता असेल, असे झालेत का?
गावा बिवाम काय एवढा रस्ता नाही चालू होत मग.
पण मग सभामंडप वगैरे असं
हा का काही बनवले.
काही बनवले?
हां.
काय वाटतं मग पुन्हा एकदा कोण आमदार होईल, काय वाटतं आपल्याला? दिलीप मंगळू बोरसे होईल, विकास कामांच्या जोरावर का बदल होईल?
आता कोण हो ती नेमका सांगता येणार नाही ना. हा?
सांगता येणार नाही.
<laughs>
तुमचं काय नाव? गोविंद. काय करता आपण?
शेतीच करतो.
शेतीच करता.
हां.
काय वाटतं शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे सरकार ज्या योजना आणतंय ते पोचतात का ग्रामीण भागात?
काय काय पोचतात, काय म्हणजे काय लोकांना माहितीच नाही पडत असे.
काही नाही, काही लोकांना माहिती पडत नाही शासनाच्या माध्यमातून.
हां. हम्म.
परंतु या शासनाची महत्वाकांक्षी योजना लाडकी बहीण योजना ती पोचली का?
हा ते हा पोचले, काय ना नाही भेटले, काय ना भेटलेले असे ते ते कागदपत्र अडचण, कुठे कोणी कामावर नेऊन गेले, मग त्यांचं राहून गेलं असेल ते.
आपण काहींना कागदोपत्री अडचण येत असेल, बऱ्यापैकी पोचली. पण
हा, बऱ्यापैकी आहे.
तुमचं काय नाव?
शांताराम चांदी.
शेतीच करतो.
हा, शेती.
शिक्षण किती झालं?
10वी.
10वीपर्यंत झालं.
हो.
काय वाटतं बागलान विधानसभामध्ये आता निवडणूक होणार आहे, दीपिका चव्हाण आहेत, दिलीप मंगळू बोरसे विद्यमान आमदार होते, त्यांच्या माध्यमातून काय विकास झाला आणि त्यांच्याबरोबर मतदार राहतील का?
आता ते तर नाही सांगता येणार मला नाही माहित.
नाही सांगता येणार, पण विकास कामं केले असतील ना?
हां.
कधी आले का या भागामध्ये दिलीप मंगळू बोरसे?
हां.
येतात का?
येतात.
सुखादुःखात कुठं काही लग्न कार्यात बोलवल्यावर येतात का?
हं.
येतात?
नाही पाहिले अजून.
येतात ना.
येतात का?
येतात.
असं.
तिकडच्या पाळामध्ये येल होता आणि आठे उद्घाटन केलं होता याठे.
हां हां. कसलं उद्घाटन? टाकीचं का?
ते टाकीचं हे ते तिकडे बांधले ते.
या ही टाकी आणि हे काय आहे मग, अंगणवाडी आहे का?
ते व्यायाम शाळा काय आहे ते पण पूर्ण काम केलं काय ते माहिती नाही आहे पण मग.
व्यायामशाळा. हां, त्यांच्या माध्यमातूनच हे कामं होतात का?
हा, त्यांनीच केलं हे.
त्यांनीच केलेले आहे, म्हणजे त्यांच्या माध्यमातून विकास कामं होतात.
हा. हा, होतात ना.
इकडे या, तुमचं काय नाव? काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
भावदास राऊत.
कुठले इथलेच राहणार आहे?
हा, इथले.
काय करता? शेती.
शेती.
जे आमदार होते दिलीप मंगळू बोरसे, त्यांच्या माध्यमातून काय कामं झाले तुमच्या गावात?
हे काय टाकीचं काम केलं त्यांनी.
टाकीचं काम केलं,
अजून रस्त्याचं काम पण केलं त्यांनी.
रस्त्याचं काम केलं, गावांतर्गत रस्ते,
हां. रस्ते
अजून
कामं केलेले आहेत त्यांनी.
कामं केलेले आहे.
हं.
मग पुन्हा एकदा या भागातली जनता त्यांच्याबरोबर राहील?
मग राहील ना.
राहील.
हां, राहील.
2024ला पुन्हा एकदा आमदार होतील, ठाम विश्वास आहे तुम्हाला?
पुन्हा एकदा दिलीप मग आमदार होतील ना. हा, विश्वास आहे.
या शासनाची महत्त्वाकांक्षी योजना होती लाडकी बहीण योजना, परत अर्ध्या भाड्यामध्ये सूट महिलांना, त्या योजना पोहोचल्या का या भागामध्ये महिलांच्या?
हं. मग पोचले ना.
पोहोचल्या.
हां.
लाडक्या बहिणीचा 100% फायदा झाला का?
हां, फायदा झाला. बाकीच्यांना अजून भेटले नाही.
भेटले नाही. पण शासनाच्या ज्या योजना येतात त्या एका आमदाराच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून जनजागृती गावात करणं गरजेचं असतं.
हां. हो.
तर या आमदारांनी तशी जनजागृती केली का गावात योजना पोहोचण्यासाठी?
तसं काय हे सांगता येणार नाही.
नाही, महिलांना म्हणजे गावोगावी जाऊन सांगणं, बाबा ही योजना आहे, असे फॉर्म भरा, तसे फॉर्म भरा, असं काही केलं का?
ते ग्रामपंचायतमध्ये आले होते बा ते.
ग्रामपंचायतमध्ये आले,
हां, मग चर्चा केली त्यांनी.
चर्चा केली.
हं.
काय वाटतं, एक आमदार म्हणून सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणार आहे का, वाटतं का तुम्हाला?
वाटतं बुवा तसं.
वाटतं, म्हणून पुन्हा एकदा निवडून देतील.
हं. हां.
पुन्हा एकदा या ठिकाणची जी जनता आहे ती दिलीप मंगळू बोरसे यांच्याबरोबर राहील अशा या ठिकाणी जनभावना येत आहे. आपण जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे व्यायामशाळा झाल्या, त्यांचं उद्घाटन पण झालं, पाण्याच्या टाक्या झाल्या, काही गावांतर्गत रस्ते देखील या ठिकाणी झालेले आहेत. म्हणून पुन्हा एकदा ते आमदार होतील असा विश्वास त्यांना या ठिकाणी दिसतो आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.